नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे. आपण पहिल्यापासून पाहिलं की मतमोजणीला सुरुवात झाली, त्यानंतर विरोधी पक्षाचे म्हणजे अजित पवार यांचा जे भवानी माता पॅनल आणि छत्रपती बचाव पॅनल हा विरोधी पॅनल, तर दोन्ही पॅनलचे म्हणजे अजितदादा गटाचे बारा उमेदवार पुढे होते. तर सुरुवातीच्या काळामध्ये विरोधी पॅनल जो आहे छत्रपती बचाव ह्याचे आठ उमेदवार हे थोड्याफार मतांनी पुढे होते, परंतु पुढे परिस्थिती बदलत गेलेली आहे. आता अजित पवार गटाचे जे एकवीस उमेदवार होत आहेत हे एकवीसच्या एकवीस आघाडीवरती आहेत आणि त्यांनी जवळपास एक हजार मतापेक्षा जास्त अशी आघाडी घेतलेली आहे. एकवीसच्या एकवीस उमेदवारांनी एक हजार ते दोन हजाराच्या दरम्यान आघाडी घेतलेली आहे. म्हणजे साधारण बघा दोन फेऱ्या झालेल्या आहेत त्या. रामचंद्र निंबाळकर यांना पाच हजार सोळा, तर खालचा उमेदवार शिवाजी निंबाळकर यांना चार हजार सहाशे चौऱ्याहत्तर, म्हणजे गट नंबर दोन मध्ये. आणि गट नंबर एक मध्ये जर आपण पाहिलं तर पृथ्वीराज जाचक हे एक हजार ते दीड हजार मतांनी, दीड हजाराच्या दरम्यान मतांनी पुढे आहेत. म्हणजे एकंदरीत अजित पवार गटाचे जे एकवीस उमेदवार आहेत हे जवळपास विजयाच्या उंबरठ्यावरती जाऊन पोहोचलेले आहेत. बघा, ही निवडणूक रोमांचक अशी होईल असं वाटलं होतं आणि अं, विरोधी पक्षाचे कमीत कमी सात ते आठ उमेदवार निवडून येतील असं देखील आपल्याला वाटलं होतं, परंतु उमेदवारांनी चांगली टक्कर दिली. म्हणजे विरोधी उमेदवारांना देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य झालेलं आहे. आणि जे आपल्याला वाटलं होतं की क्रॉस वोटिंग होईल, हे क्रॉस वोटिंग कुठंतरी झालेलं दिसून येत नाही. उगं थोड्याफार ठिकाणी क्रॉस वोटिंग झालेलं आहे, परंतु सर्रास सगळ्या ठिकाणी हे क्रॉस वोटिंग झालेलं नाही. त्यामुळं पॅनल टू पॅनल मतदान झालं आणि त्याचा फायदा हा अजित पवार गटाच्या उमेदवारांना झालेला एकंदरीत आपल्याला दिसून येतोय. जर क्रॉस वोटिंग झालं असतं तर विरोधी पक्षाचे देखील म्हणजे अविनाश घोलप यांचे चिरंजीव देखील निवडून आले असते. त्याचबरोबर जे या पॅनलचे म्हणजे <clears throat> Chhatrapati बचाव पॅनल जो आहे तानाजीराव थोरात यांनी केलेला भारतीय जनतेच्या जनता पक्षाच्या माध्यमातून, तर तो पॅनल देखील निवडून आला असता असं एकंदरीत दिसलं असतं. बघा आता जे पृथ्वीराज घोलप या यांच्या विरोधात म्हणजे पृथ्वीराज घोलप यांच्या विरोधात तानाजीराव थोरात आहेत. तानाजीराव थोरात यांना दोन हजार सातशे तेवीस मतं, तर पृथ्वीराज गो घोलप यांना चार हजार पाचशे बासष्ट मतं, म्हणजे अशा पद्धतीची मतं गट नंबर तीन मध्ये देखील पडलेली आहेत. म्हणजे काही गटांमध्ये म्हणजे अ काही गटांमध्ये चुरशीची अशी लढत आहे, परंतु काही गटांमध्ये एकदम असं वन साइड निवडणूक झाल्यासारखी झाली. म्हणजे हे जे तानाजी थोरात आहेत पॅनल प्रमुख, यांना देखील म्हणावे असं मतं पडलेली एकंदरीत दिसत नाहीत. म्हणजे पृथ्वीराज जाचक असतील, <clears throat> जाचक बापू हे जे जाचक पृथ्वीराज जाचक जे होते यांच्या बाजूने बहुसंख्य मोठ्या प्रमाणात असा मतदार उभा राहिला होता. परंतु अचानक पृथ्वीराज जाचक यांनी अजित पवार गटामध्ये जाणं पसंत केलं आणि अजित पवार गटातून त्यांनी निवडणूक लढवली. त्या ठिकाणी जाऊन पॅनल केला, अजित पवार दत्तात्रय भरणे यांच्या सोबत जाऊन पॅनल केला. त्यामुळं काही प्रमाणात मतही त्यांच्या बाजूने गेली. परंतु ज्या प्रचारामध्ये जी आघाडी घेतली होती अजित पवारांना तालुका म्हणजे जो मतदानाचं जे कार्यक्षेत्र आहे या कारखान्याचं, त्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये <clears throat> गावगाव सभा घ्याव्या लागल्या होत्या आणि त्यावरनं असं वाटत होतं की विरोधी पक्षाचे काहीतरी लोक निवडून येतील, परंतु असं झालेलं एकंदरीत दिसून येत नाही. पूर्णच्या पूर्ण अजितदादा पवार यांचा जो पूर्ण पॅनल आहे एकवीस लोकांचा, हा एकवीस लोकांचा पॅनल हा विजयाच्या उंबरठ्यावरती आहे. थोड्या काही कालावधीतच त्यांची घोषणा देखील केली जाईल असं एकंदरीत दिसतंय. तर पुढचा देखील आपला व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये एकूण कुठल्या उमेदवाराला किती मतं पडली, किती मतांनी निवडून आलं हे देखील आपण सांगणार आहेत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.